श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, आपल्या सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की पहाटे तुळशीला आपण पाणी का घालतो. आपल्या आईवडिलांना, आजींना सवय असते उठल्या उठल्या तुळशीला पाणी घालायची, सूर्याला अर्घ देण्याची. तर आपण हे पहाटे तुळशीला पाणी का घालतो किंवा का घालायला पाहिजे, ह्या प्रश्नाचे उत्तर आपण आज बघणार आहोत आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते सगळं आपण आज जाणून घेणार आहोत. चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या पूर्वासुरूंनी पहाटे प्रत्येकाने तुळशीला पाणी घालावे असे सांगितले आहे. त्या पाठीमागील दोन महत्त्वाची कारणे आहेत. एक आध्यात्मिक महत्त्व. आध्यात्मिक महत्त्व म्हणजे असे की याबाबत पुराणात एक कथा सांगितली जाते. जालिंदर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस असतो. आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना पार त्रासात्राही करून सोडलेले असते. त्याला कसे रोखायचे असा प्रश्न सर्व देवांना पडतो. मग देव विष्णूला शरण जाऊन जालिंदरापासून आपले रक्षण करण्याची विनंती करतात. विष्णूंनी जेव्हा जालिंदराबाबत माहिती काढली तेव्हा त्यांना असे कळते की त्याची पत्नी वृंदा ही सतीपतिव्रता असते. तिच्या पातिव्रत्याच्या सामर्थ्यानेच जालिंदर विजयी होत असतो. त्याला पराजित करायचे असेल तर वृंदाच्या पतिव्रताचा भंग करणे हाच उपाय उरतो. ते करण्यास कुणीही धजावत नाही. अखेर ती जबाबदारी विष्णू स्वीकारतात. जालिंदराचे रूप धारण करून विष्णू वृंदेच्या महालात जातात. आपले पती आले आहेत असे समजून वृंदा त्यांना आलिंगन देते. तिच्या पतिव्रताचा भंग होताच जालिंदराचा मृत्यू होतो. देवांनी मारलेल्या बाणाने त्याचे शिर तुटते आणि ते वृंदेच्या दारात पडते. नवऱ्याचे शिर पाहताच वृंदा चकित होते आणि विष्णूला विचारते, तू कोण आहेस? त्यावर विष्णू आपल्या खऱ्या रूपात प्रगटतात. संतप्त झालेली वृंदा विष्णूला तू दगड होशील आणि दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे घडला, तसाच तुलाही तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल असा शाप ती देते. भगवंत तिची क्षमा मागतात. तेव्हा वृंदा म्हणते, तू मला आता भ्रष्ट केलेस, आता मला कोण स्वीकारेल? तेव्हा भगवंत म्हणतात, मी तुझा स्वीकार करतो. इतकेच नव्हे तर जे तुझी पूजा करतील त्यांच्यावर माझी कृपा असेल. त्यानंतर वृंदा सती गेली. पुढे तिच्या शापामुळेच राम अवतारामध्ये भगवंताला सीतेचा विरह सहन करावा लागला. देव दगड होऊन पडले, त्यालाच शालिग्राम म्हणतात. म्हणून बघा, जेव्हा तुळशीचा विवाह होत असतो तेव्हा कधी कृष्णाची मूर्ती ठेवली जात नाही, तिथे दगड ठेवला जातो. तो दगड म्हणजे शालिग्राम असतो आणि त्याच्यासोबत त्याचे लग्न तुळशीचे लग्न आपण लावत असतो. शालिग्राम म्हणजेच भगवान विष्णू असतात.
ज्या ठिकाणी तिच्यावर अंत्यसंस्कार झाले तिथे तुळशीचे रोप उगवले, तीच ही तुळस. वृंदेच्या नावावरूनच ज्या ठिकाणी तुळस लावली जाते तिला वृंदावन असे आपण म्हणतो. तीच तुळस कृष्णाने पांडुरंगानेही धारण केली, तिला भगवंताने स्वीकारले. याचे प्रतीक म्हणून शालिग्राम हा जो दगड आहे त्याला देव मानून त्याचा विवाह तुळशीसोबत आपण लावत असतो, जे की मी आधी सांगितलं आहे. ती भगवंताची प्रिय होते, म्हणूनच तिला धारण करण्यावर भगवंत प्रेम करतो अशी श्रद्धा आहे. म्हणूनच वारकऱ्यांनीही तुळशीला आजगायत पूजनीय मानले आहेत आणि ते आपल्या गळ्यात पण तुळशीची माळ घालतात. दुसरं म्हणजे वैज्ञानिक महत्त्व. आता वैज्ञानिक महत्त्व असे की जगातील प्रत्येक वनस्पती दिवसा ऑक्सिजन म्हणजे O2 आणि रात्री कार्बन डायऑक्साईड म्हणजे CO2 सोडतात. अपवाद फक्त पिंपळ, कारण पिंपळ रात्रीही ऑक्सिजन सोडतो. म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे की सर्व वृक्षात मी अश्वत्थ पिंपळ आहे. मात्र तुळस ही जगातील एकमेव वनस्पती आहे की जी दिवसा ऑक्सिजन, रात्री कार्बन डायऑक्साईड व फक्त पहाटेच्या वेळी 0.003% इतका ओझोन म्हणजेच O3 वायू सोडतो, जो आपल्याला ग्लोबल वॉर्मिंगपासून वाचवण्यासाठी मदत करत असतो. जी लेअर आहे ओझोनची ती आता कमी कमी होत आहे. तो जो ग्लोबल वॉर्मिंगचा जो इफेक्ट आहे तो O3 कमी झाल्यामुळे होत आहे. तर जो O3 आहे ते फक्त आणि फक्त तुळशी हे रोप तो वायू सोडतो. आणि या वायूच्या संपर्कात मनुष्य आला तर त्याच्या मेंदूत 5-HTPN म्हणजे सेरोटोनिन नावाचे संप्रेरक न्यूरोट्रान्समीटर स्त्रवते, ज्यामुळे मनुष्य दिवसभर प्रसन्न व आनंदी राहतो. तसेच त्याची रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी सिस्टीम बळकट होते. आयुर्वेदानुसार तुळशीमुळे सर्दी, खोकला, ताप, त्वचारोग, मधुमेह, रक्तदाब, पोटाचे व किडनीचे विकार, कॅन्सर होत नाहीत. कारण तुळशीच्या बिया, मुळे, खोड, पाने, फुले म्हणजेच मंजिरी हे सर्वच औषधी आहेत. कोणताही तिचा अवयव असा बिनकामी आणि व्यर्थ नाही आहे की जो कामाचा नाही आहे. सगळे सगळे तिचे जे मूळ आहे, खोड आहे, ते सगळे अतिशय औषधकारी आहेत. शिवाय तुळशीतून निघणाऱ्या शुभ स्पंदनामुळे वातावरण शुद्धी पण होते. या सर्व बाबींचा गहन विचार करूनच पूर्वासुरांनी पहाटे तुळशीला पाणी घालण्यास आपल्याला सांगितले आहे. इति सर्वेश्वरी चरणार्पणमस्तु.
ज्याच्या घरची तुळस फुललेली असते त्याच्या घरी पाण्याचा तुटवडा नसतो. जिथे रोज सायंकाळी दिवे लागण होते तिथे भक्तीची कमतरता नसते. जिथे शुभम करोती होते तिथे संस्काराची नांदी असते. जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमी नसते. धन्यवाद. व्हिडिओ जर उपयुक्त वाटला तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत ही माहिती पोचवा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात वृद्धी होईल आणि आपल्यालाही दुसऱ्याला ज्ञान देण्यामुळे आपल्या ज्ञानात पण वृद्धी होईल. असेच नवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती घेण्यासाठी, ज्ञानात वृद्धी करण्यासाठी चॅनलला जुळून राहा आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना पण करायला सांगा. धन्यवाद.